नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आईचा स्वयंपाक चालू आहे तिथं. काय करायला आई आज?
मी ना आज धापाटे करू राहिले पायवाळा. हां.
असं आहे का?
हां, तर हे बघ, हे धने, हे अद्रक,
लसूण, कोथिंबीर.
हे लसूण, हे कोथिंबीर, हे लसूण कोथिंबीर मला आता मिक्सरमधून काढून घ्यायची.
मिक्सरचं भांडं कुठे आहे? वरचं झाकण.
हा, वरचं झाकण. हा, आता बाहेर भांड्यात ठेवलंय, कुठं गेलं काय माहिती नाही आता. हे पा जिरे राहिले होते माझ्याकडून, आता जिरे टाकू राहिले. हे मिरच्या, मिरची, थोडंसं पाणी.
थोडंसं बस बस बस. खाली मिक्सरमध्ये पाणी येते मित्रांनो ते.
हे पाय गव्हाचं पीठ एवढं घेतलं मी गव्हाचं पीठ. ते मोजीत नाही बसत, सगळं अंदाजी अंदाजीच असतंय माझं, मोजमाप काय नाही.
हे काय?
हे ज्वारीचं पीठ,
ज्वारीचं पीठ.
एवढं ज्वारीचं. आता याच्यामध्ये बेसन पीठ. हा, हे पण अंदाजीच आपलं, अंदाज, ते मोजमाप नाही. आता याच्यामध्ये टाकू टाकू आता मीठ, चवी पुरतं मीठ,
हळद.
हे टाकू हळद. आता टाकू त्याच्यामध्ये हे आपण सगळं तिखट बनवून घेतलं ना, लसूण अद्रक, हे पास वाटण बनवून घेतलं होतं, हे वाटण टाकायचं आता याच्यात.
असं वाटण आता घ्यायचं हे सगळं मिक्स करू. ताई मी हात धुतले होते, पण ते व्हिडिओ कट केल्यामुळे तुम्हाला दिसलं नाही. तुम्हाला वाटलं जागेवरच बसलेले आणि हात धुवून पण नाही आले. धुतले होते मी हात. खूप कमेंट आल्या ताई मला. कमेंट करणार ताईला धन्यवाद. असेच कमेंट करीत राहा. कुटुंब कुटुंब बघता ताई माझे व्हिडिओ, मला तुमच्या गावाचे नाव सांगा कमेंटमध्ये.
ताईकडे पीठ मळती तर ए मोठा भैया पा काय करायला, आमचा अभ्यास करायलाय, कॉलेजचा अभ्यास तर करायला लागलाय. हे पेज कशाला घटवलेत गले?
तेवढं लिहिलं झालंय म्हणून.
हम्म
होय रे बाळा,
तेवढं लिहिलंय, तेवढं लिहिलंय, एवढे पेजेस आणि आज एवढे पेजेस लिहायचे. तो कुठेतरी होऊन जातोय.
एका दिवसात लिहिणार तो, आज आज लिहिणारच का?
बोल ना आता ते याच्यावर.
इकडे धापाटे बनवून चाललेले, कसं बनले बघा मस्त. टाकलं आता आईने तव्यावरती. परत इकडं धापाटा रेडी होतोय. आईने टाकले तेल, बघा कसं शेकलाय मस्त कुरकुरीत वाटायला, मस्त बनलेलं आहे ते. तिक
तुमच्याकडे कसं बनवतात ताई धापाट्या मला पण सांगा, कमेंटमध्ये सांगा. माझे बघा आणि तुमचे मला सांगा. मी तर असं बनवते बघा,
तर तुम्ही कसे बनवता तुमच्या इकडं, तुम्ही काय काय टाकता ते पण सांगा.
मी असं बनवते.
हा बघा, हा बी नक्कीच तर मस्त बनला एकदम. इकडे आहे परत बनवायला. आता खूप दिवसाच्या नंतर खाणार आहेत आम्ही धापाडे. मस्त बनले.
तर बघा मंडळी, सगळ्यांचे ताट वाढलेत. तिकडं पप्पाचं, आईचं, हे मोठ्या भैयाचं आणि हे माझं. कसं झालं टेस्ट सांग.
धपाटे एक नंबर झाले. या मंडळी जेवायला तुम्ही पण. हा बघ, इकडे खार बीर सगळं वाढून घेतलंय. तिकडे ठेचा बाकी अजून घ्यायचा मला. या सगळं जेवायला.
धपाट्यासोबत ना आम्ही दही, खार आणि ठेचा खाऊ राहिलो. तर मला आहे ना दही पण आवडत नाही आणि खार पण आवडत नाही, मला चटणीच पाहिजे.
मिरच्याचा ठेचा वाटलाय मस्त लसूण टाकून.
तुम्हाला काय पाहिजे? यायला दही नंतर घ्यायचंय. आता ठेसा आणि खारासोबत खाऊ राहिले, दही नंतर घेणार आहे. चला या जेवायला, या धपाटे खायला. कसे मी बनवलेत धपाटे मला सांगा, कसे बन बनवलेत म्हणून सनी. काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. चला ताई, बाय बाय.